संपूर्ण परिवाराचं कल्याण होत असतं, असं वर्णन शिवमहापुराणामध्ये आहे. आणि नंतर अशा प्रकारे सर्व सुख त्याला प्राप्त होतात आणि सगळी सुख भोगू शकतो तो. त्याचं शरीर सुद्धा सगळी सुख भोगल्यानंतर शांत होते, त्याला कधी मरणाची पीडा झेलावी लागत नाही. नाही तर मरणाची पीडा काही साधारण नाही आहे. शास्त्रामध्ये वर्णन आहे, माणूस जेव्हा मरायला टेकतो त्यावेळेला त्याला एका रूमामध्ये शेकडो इंगळ्या चावल्याची वेदना होते. एका रूमामध्ये शेकडो इंगळ्या, विंचू नाही इंगळी, कारण विंचवापेक्षा इंगळी भयंकर आहे. कोणाला आहे का अनुभव इथं इंगळीचा? आणि येऊही नाही, नाही का? विंचवाचा कदाचित आला असेल, पण इंगळीचा अनुभव तर येऊच नाही. ज्याला आला त्याला माहिती आहे. आणि मरताना एका रोमाच्या ठिकाणी 100 इंगळ्या चावल्याची वेदना होते. आपल्या अंगावर रोम किती आहे? आपल्या अंगावर रोम आहे सगळे धरून पूर्ण 3.5 करोड. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर घरी जाऊन तुम्ही मोजू शकता. 3.5 करोड रोम, मरताना एका रोमाच्या ठिकाणी 100 विंगळ्या, तर 3.5 करोड रोमाच्या ठिकाणी किती इंगळ्या? काय हाल अपेष्टा, काय वेदना होत असतील मरणाऱ्या माणसाला. आणि पापी माणसाला तर ह्या होतातच, यात शंकाच नाही आहे. आणि म्हणून जर तुम्ही देवाची भक्ती केली, महादेवाची भक्ती केली आणि महादेवाची विधिवत पूजा केली, महादेवाची प्रसन्नता जर तुमच्यावर झाली तर सगळी सुख तर प्राप्त होतातच, पण मरत असताना त्याचं शरीर जेव्हा शांत होते त्यावेळेला त्याला कुठलीही मृत्यूची पीडा भोगावी लागत नाही. कारण जो देवाचा भक्त असतो त्यांचं मरण कधी होतच नसतं, त्याचं प्रयाण होत असतं, तो शांत होत असतो. बऱ्याच वेळेला लोक म्हणतात, जे शैव संप्रदाय आहे ना, ते म्हणतात अमक्याचं शरीर शांत झालं. शांत झालं म्हणजे तो मेला असा त्याचा अर्थ आहे. त्याला कोणताही त्रास होत नाही, शरीर शांत होत असतं. तेव्हा भगवान महादेव त्या भक्तासाठी बैल पाठवत नाही, विमान पाठवतात. असं नका समजू की महादेवाजवळ नुसता बैलच आहे. अरे महादेवाजवळ जरी काही नसेल दिसत तुम्हाला, पण या जगात जे वैभव आहे सगळ्या देवी देवताकडे ते माझ्या महादेवाने दिलेलं आहे सगळ्यांना. इंद्र असो, चंद्र, वरुण, कुबेर, कोणी असो, हे सगळं वैभव महादेवाने दिलेलं आहे. ब्रह्मादिदेव सगळ्यांनाच, विष्णू सहित. म्हणून महादेवाकडे नुसता बैलच नाही, महादेवाकडे विमान सुद्धा आहे. आणि जेव्हा त्याच्या भक्ताचं शरीर शांत होते त्यावेळेला महादेव अशा प्रकारे त्याच्याकरता विमान पाठवतात आपलं. आणि ते विमान म्हणजे काही साधारण नाही, करोडो सूर्यासमान प्रकाशित असणारं ते विमान.
सूर्यकिरणा समान त्या विमानाची गती असते, त्याचा वेग असतो. सूर्यकिरणाचा वेग किती आहे माहित आहे का तुम्हाला? सूर्य उदय झाल्यानंतर सूर्याचं किरण या भूतलावर कधी येतं, या जमिनीवर, सृष्टीमध्ये? वर्णन असं आहे की सूर्य उदय झाल्याबरोबर सूर्याचं किरण 500 सेकंदामध्ये पृथ्वीतलावर येतं. म्हणजे 500 सेकंदमध्ये कमीत कमी 8 मिनिटं 20 सेकंद.